गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा फटका कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावरील आंबा घाटाला बसला आहे. आज सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास मोठ्या प्रमाणात दरड कोसळल्याने या महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. या मार्गावर दोन्ही बाजूंनी वाहनांची लांबलचक रांग लागली आहेत. प्रशासनाने दरड हटवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू केलं आहे. रात्री उशिरापर्यंत एकेरी वाहतूक सुरू होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. रस्ता प्रशासनाने वाहन चालकांना सावधगिरीने वाहन चालवण्याचं आवाहन केलं आहे. गेल्या 2 दिवसांपासून घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम आहे. महामार्ग रुंदीकरणासाठी सुरू असलेल्या डोंगर खोदकामामुळे दरड कोसळण्याच्या घटना वाढल्या आहेत. 2 दिवसांपूर्वीच याच ठिकाणी दरड कोसळून वाहतूक विस्कळीत झाली होती. सध्या प्रशासन एकेरी वाहतूक सुरू करण्यासाठी प्रयत्नशील आहे. महासत्ता लाईव्हसाठी नथुराम डवरी, शाहूवाडी.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.